नांदगाव नगरपालिकेमध्ये शिवसेनेचे तब्बल चार नगरसेवक बिनविरोध. नांदगाव नगरपालिका पंचवार्षिक निवडणुकीत आज दिनांक वीस नोव्हेंबर रोजी महत्त्वाची राजकीय घडामोड घडली. आमदार सुहास कांदे यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या बैठकीत माजी नगराध्यक्ष राजेश कवडे यांनी आपल्या उमेदवारीचा अर्ज अधिकृतपणे मागे घेतला. आमदार सुहास कांदे, माजी सभापती विलासभाऊ अहिरे व नूतन कासलीवाल यांच्या विनंतीचा मान राखत राजेशजी कवडे यांनी शिवसेनेच्या नगराध्यक्षपदाचे उमेदवार सागर हिरे यांना जाहीर पाठिंबा दिला. दुपारी नांदगाव नगरपालिकेत आमदार सुहास कांदे यांच्या उपस्थितीत निवडणूक प्रक्रियेतील औपचारिकता पूर्ण करत राजेश कवडे यांनी आपला अर्ज मागे घेतल्याची घोषणा केली. या निर्णयामुळे शिवसेना गटाला निवडणुकीत बळ मिळाल्याचे मानले जात आहे. दरम्यान नांदगाव नगर परिषद निवडणुकीत शिवसेना गटातील चार नगरसेवक बिनविरोध निवडून आले. त्यात प्रभाग क्रमांक सहा अ किरण देवरे, प्रभाग क्रमांक सहा ब वंदना चंद्रशेखर कवडे, प्रभाग क्रमांक दोन अ दीपक पांडव, प्रभाग क्रमांक आठ ब खान जुबेदाबी गफार खान अशी नावे आहेत. या घटनांमुळे नांदगावातील निवडणूक वातावरणात चैतन्य निर्माण झाले असून पुढील राजकीय समीकरणांना नव्या दिशा मिळण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक मारुती जगधने.